नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजकालची परिस्थिती कशी झालेली आहे, आपल्या सगळ्यांचीच कंडिशन सुधारलेली आहे, म्हणजे पैशा पाण्याने म्हणा, परत जे म्हणाल ते आपण सगळं खाण्यासाठी आणतो, परंतु हेल्थ इश्यूज जे असतात ना, तर त्याने आपण सगळे थोडेसे ग्रासलेलो आहोत. तर आपल्या जवळचेच पूर्वज म्हणजे आपले जे पूर्वज होते, म्हणजे आपल्या शरीराची रचना, आपले पूर्वज कोण तर माकड, तर त्याच्या शरीराशी पूर्ण पूर्णच्या पूर्ण मिळती जुळती आहे. फरक फक्त एवढाच की आपल्याला जी शेपूट नसते त्यांना ती एक शेपटी असते. तर आपली किडनी, आपलं लिव्हर, माकडांचं लिव्हर, किडनी सगळं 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 सेम क्रिया होत असते. आता बऱ्याच दिवसांपासून याच्यावरती काय म्हणतो संशोधन सुरू आहे. तर माकड जे असतं ना, तर ते कधीच आजारी पडत नाही. आता माणसांचं जर बघायला गेलं तर इतके सारे हेल्थ इश्यूज वाढलेत, म्हणजे शुगर झालं, बी पी झालं, अजून कोलेस्ट्रॉल झालं रक्तातलं, तर खूप म्हणजे खूप वाढलेलं आहे याचं प्रमाण. तर असं पंधरा सोळा वर्षांपासून संशोधन एक सुरू आहे की ज्याच्यामध्ये त्या प्राध्यापकांनी असं चॅलेंज घेतलं होतं की माकड कधीच आजारी पडत नाही आणि त्याला तुम्ही आजारी करून दाखवा. तर बाहेरून खूप सारी शुगर त्याच्या रक्तात सोडण्यात आली, ती पण लगेच आहे तशी ती म्हणजे काय म्हणतो न्यूट्रल हो होते. त्याच्यानंतर ना त्याच्या रक्ताचं जे कोलेस्ट्रॉल असतं ना ते सुद्धा कधी वाढत नाही. दुसरं म्हणजे त्याचं लिव्हर, किडनी कधीच खराब होत नाही, त्याचं बी पी वाढत नाही आणि म्हणजे काय म्हणतो एकदम ते तंदुरुस्त असतं कायम. तर त्यांनी असं चॅलेंज दिलं होतं सगळ्यांना की तुम्ही माकडाला आजारी पाडून दाखवा. तर बऱ्याच जणांनी हे प्रयत्न केले, खूप सारे व्हायरस त्याच्या अंगात सोडण्यात आले इंजेक्शनद्वारे, परंतु याचा काहीच उपयोग झाला नाही. तर त्यांचं असं म्हणणं होतं की म्हणजे त्यांनी ऑब्झर्व केलं त्या माकडं म्हणजे माकडांना बऱ्याच प्रजातींचा त्यांनी अभ्यास केला, तर त्यांच्या असं लक्षात आलं की माकड जे असतं ना ते सकाळी उठल्या उठल्या भरपूर जेवण करतं, म्हणजे जे असेल ते त्याला जे मिळेल, जे अवेलेबल होईल ना ते ते एकदम भरपेट जेवण करतं, त्याच्यामुळे त्याला आहे ना कोणतेच आजार नसतात. तर हे एक मोठं कारण त्याच्यामागे सापडण्यात आलं आणि तेथून पुढं मग त्यांनी त्यांच्या बऱ्याच रुग्णांवरती ही क्रिया करण्याचं ठरवलं. त्यांनी सांगितलं चला आता माकडामध्ये तर आपल्याला ही एकच वेगळी बाब सापडते की तो सकाळी उठल्या उठल्या खूप सारं जेवण घेतो. तर त्यांनी त्यांच्या भरपूर रुग्णांना म्हणजे हे सजेस्ट केलं की तुम्हीसुद्धा सकाळी उठल्या उठल्या खूप सारं जेवण करा. म्हणजे ते म्हणतात ना की सकाळचं जेवण जे असतं ते राजा महाराजांसारखं, दुपारचं असतं ते प्रधानासारखं आणि संध्याकाळचं असतं ते नोकरासारखं. म्हणजे कसं सकाळी एकदम भरपूर जेवा, दुपारी त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आणि संध्याकाळी एकदम एकदमच कमी जेवण करायचं. हे आपल्या शरीरासाठी एकदम योग्य प्रमाण असतं. म्हणजे हे कितीतरी दिवसांपासून आपले जे काय म्हणतो ना साधू संत सांगत आलेले आहेत की असं जेवण, अशा जेवणाचे आपले क्रायटेरिया ठरवा. परंतु आपलं कसं असतं ना, आपल्या भुकेची कोणती वेळच ठरवलेली आपण नसते. आपल्याला ज्यावेळेस भूक लागते सकाळी सकाळी तर आपण कधी खात नाही, उठलो की काम हे ते करत करत अगदी दहाच्या पुढचा टायमिंग निघून जातो. तर त्यामुळे आपण स्वतःच आपली काळजी घेत नाही म्हणायला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे हा जो एक त्यांना सापडलेला निष्कर्ष आहे की माकडं इतकी तंदुरुस्त, इतकी हेल्दी का असतात, तर हा एक मस्त व्हिडिओ मला सापडला फेसबुकवरती, तर त्याच्याबद्दल तुमच्याशी शेअर करावं वाटलं म्हणून ही छोटासा व्हिडिओ मी बनवला बनवला आहे आताचा. तर आवर्जून तुम्हीसुद्धा सकाळी उठल्या उठल्या भरपूर प्रमाणात खात जा. आता माकडाचा जो आर एच फॅक्टर असतो ना रक्तातील, तर तो एकदम आदर्श मानला जातो. म्हणजे ज्यावेळेस आपण आपलं ब्लड टेस्ट करतो हॉस्पिटलमध्ये, तर त्यावेळेस तो जर कोणाशी कम्पेअर केला जा जात असेल तो आर एच फॅक्टर, तर तो माकडाच्या रक्तातील आर एच फॅक्टरशी कम्पेअर केला जातो. आता हे डॉक्टर काय आपल्याला सांगत बसत नाहीत, परंतु एक आदर्श आर एच फॅक्टर म्हणून माकडाचा आर एच फॅक्टर असतो. म्हणजे इतकं सारं हेल्दी आणि कशामुळं, तर सकाळी भरपूर जेवण घेतल्यामुळं. त्यामुळे तुम्हीसुद्धा काळजी घ्या स्वतःची आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला जे काही अवेलेबल होईल ते भरपूर जेवण करत जा. धन्यवाद. आणि हो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.